जालना शहर महानगरपालिका निवडणूकच्या प्रचारार्थ शनिवारी रोजी महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट नाझर काझी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जालना शहरामध्ये शहरातील चार तीन ठिकाणी या प- प्रभागामध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीला प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. अ, प्रभाग क्रमांक बारा आमचे या ठिकाणी इंचे गणेश अ, अशोक, शिरीन फातिमा सोहेल खान, चव्हाण कविता गणेश, शेख अनवर अमोळी आणि प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी शिंदे भाग्यश्री प्रवीण, सानिया कलीम शेख पुरस्कृत आणि अनिता संजय कोले, शिंदे परवीन बबनराव आणि प्रभाग क्रमांक दहा या ठिकाणी आमचे शाह आलम खान, वंदनाताई खांडेबराड, रिजवाना परवीन अख्तर शेख यांच्या प्रचारार्थ खा श- अ, शनिवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे युतीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. या प्रचार फेरीमध्ये आमचे जालना जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय माजी आमदार अरविंदराव चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमचे सतीश बावळे, त्याचप्रमाणे आमचे या शहराचे शहर अध्यक्ष परवीन शिंदे, आम- आमचे शाह आलम खान खान जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष आदी आणि वंदनाताई खांडेबराड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तिन्ही प्रभागातील मतदारांनी या म- प्रचार फेरीस प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे आणि प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट नाझर काझी साहेब यांनी मतदारांना प्रत्यक्ष भेटून राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे युतीच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केलेले आहे.